सूर्य आलेला आहे वरती इथं. आता ही वाट आहे बारीक जायला वरती किल्ल्याच्या इथं. रस्त्याचा संपला तर पायथा चालू झाला किल्ल्याचा. या वाटेने वरती जायचं. हे चालू आहे दगडाचे इथून सुरू होते. बघा आता दरवाजा, पहिला दरवाजा दिसत असेल. इथून चढायला लागेल. इथं टाकी आहे एकदम समाधीसारखं काही वाटते. नाही, हा समाधीच आहे, मोठं ठेवलेलं असेल. त्या साईडला घर आहेत.
I ain't gonna lay back, pray that someone's gonna help me.
वर बघू.
Ain't nobody like that. I ain't gonna wait, that's all fact. Give me one shot and I'll never get the throne back.
बघा दरवाजा दिसतोय.
I'm sick of being cautious, I'ma go cause some pain, can't stop this. I'ma steal everybody's lane, call it shoplift.
वर जायचं आहे आपल्याला.
Sick of hearing everyone complain when they thoughtless.
सगळ्यांना मजा आलेली आहे. खाली माणसं दिसत आहेत
Taste the pain, it's like candy canes. It makes me go change into a better frame, into a better name. Society's insane, we all live for fame, yeah.
बसलेले आहे. तिथून पायंड्याने वर जायचं आहे आपल्याला. बघा, आता हे नवीन बांधकाम आहे. पहिले जुनं बांधकाम होतं तेव्हा तिथं वाट होती. ते बांधलेलं नवीन पायऱ्यात, पहिले पायऱ्याच होत्या इथं, पण या साईडला काय हे नव्हती. किल्ले रसाळगड हा पहिला गेट दरवाजा आहे. इथून खाली वाट आहे गावात, गाव वाघार दिसत आहे तिथे. तिथे रसाळगडाचा बोर्ड आहे. तिथून महाराजांच्या पदचरणाचे पाव झालेले आहे परिसर असं काहीतरी लिहिलेलं आहे. पॉज करून वाचू शकता तुम्ही. चला बघा वरती बघू. असं एकदम फिलिंग कसं भारी येते वर जायची, तर शांत वाटतंय. आणि जुन्या काळासारखं वाटतंय. सीन बघा बाहेरचा. आज आभाळ आहे, ढग आले थोडे थोडे. किल्ल्याचा गेट बघा, खूप भारी वाटतंय, मोठा आहे. इथे पुरातत्व खात्याचे आहे ऑफिस आहे, बघू शकता. पहिली एंट्री झालेली आपली. इथून बघायला हे, इथून बघू शकतो बघण्यासाठी. ते बघा आपल्याला दिसतील, ते बघा दिसत, ते बघा दिसत आहेत, येतात वरती. इथून लक्ष ठेवायला. हा गेट तसा जुनाच आहे, झालं बांधून झालं नवीन आता. आणि वरती हनुमानाचं मंदिर दिसतं आपल्याला. वरचं मंदिर बघू शकता. वरती जाऊन बघू. खूप भारी मंदिर आहे. प्रत्येक किल्ल्यावरती असतं वुडन मारुती. इकडे चालतंय म्हणून लोक ते बघतात वाकून मध्ये. पुढं पॉईंट आहे वरती चढायला, ते बघू. इथूनही वरती दिसतंय, इथूनही बघायला बघण्यासारखं आहे खूप आहे. इथून जाण्यासाठी वाट आहे, थांबा मी दाखवतो पुढे जाऊन. बघा इथून मस्त प्रशस्त असं बुरुज आहे लक्ष ठेवायला, नजरेत राहण्यासाठी बनवण्यासाठी आलं आहे. हे खूप भारी वाटतंय बघायला, खूप छान वाटतंय. इथं जे आपला झेंडा आहे, भगवा झेंडा, आपली शान मान. इकडचा नजारा बघा आणि इकडे बघा, खूप भारी वाटतंय. इथं बुरुजासारखं आहे, बघूया. बघा खूप छान वाटतंय, एक नंबर दिसतंय, एक नंबर. ते लोक सगळे अजून खालीच आहेत, दमलेले आहेत. ते हळूहळू एक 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 असं वरती येतात. हा आर्यन आला बघा, कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय, खूप अभिमान वाटतंय मला.
हा, किल्ल्या बघा, महाराजांच्या किल्ल्यावर आला ना.
हा.
आणि गारगार खूप वाटतंय, लय गार वाटतंय इथं, हवा गेली वाटते इथं. इथं जरा वाकून बघ, थंडगार हवा लागते इथं, खूप भारी वाटतंय.
सुशांत,
हे बघा आवाज इथून फिरतोय बघा, अजून फिरतोय आवाज, अजून ऐकायतोय बघा,
सुशांत ब्लॉगर.
खूप भारी आवाज येतो, हिरवा भारी वाटतंय. चला आता वरचा गेट बघू. हा दुसरा गेट आहे. हे काय एक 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 यायला लागलेत. चला आता वरचा दुसरा गेट बघू. खूप किल्ला बघण्यासारखा. हे दुसरा प्रवेशद्वार, इथूनही आहे बघण्यासारखी. इथून चढायला बघा, हे आपले इथं आपला झेंडा आहे, इथूनही बघण्यासारखं आहे. इथूनही नजर ठेवण्यात येते. हे बघा इथं वर चढलेलो आहे. तिथे एक आहे आणि इथे एक आहे. ते बघा खाली खाली येतात, येतात खाली. ती गाई वरती येते बघा, ते बघा, हा गाय येते. इथं वरती मंडप आहे आणि वरती बघा किल्ला. चला वरतीच भेटू. हे सीन आहे ना जावळीच्या खोऱ्यातच खूप बघायला भेटते, हा खूप भारी वाटतो. माझ्या पण व्हिडिओ काढलेला आहे, तो पण टाकणार आहे मी. ह्याच्या अगोदर व्हिडिओ काढलेला आहे, तो पण बघा. तो एकदम मोठा व्हिडिओ नाही, हा खूप भारी व्हिडिओ आहे तयार झाला आहे. त्याचा पण मध्ये तरी मोठा व्हिडिओ असा बनवू. बघा त्या वरती एक बुरुज दिसतंय. याला वरती माळावरती तो इकडं देवीचं मंदिर आहे, वरती माळ आहे. हे बघा पहिले इथं पहिल्याच आपली तोफ लागलेली आहे. बघा ही तोफ पण किती भारी दिसते.
हे ना काहीतरी असं आहे ना बांधलं पाहिजे पावसापासून वाचवण्यासाठी. ते गंजाला सुरुवात झालेली आहे. इथं खाली तलावासारखं वाटतं, टाकीसारखं, पाण्याच्या टाकी असेल कदाचित. ते बुरुजासारखं आहे. इकडे साईडला बघू, उजव्या साईडला पाण्याच्या टाक्यासारखं इथं खोलगड खड्डे बिड्डे पडलेले आहेत. हे तटबंदी असेल, पहिली पडलेली आहे तिथं, पण बघण्यासारखे आहे. आणि इकडे मंदिर आहे देवीचं, ते बघा. दीपस्तंभ दिसत असेल तिथनं, मग दाखवतो थोडं जाऊन. तर हे तटबंदी आहे, मोठीच्या मोठी तटबंदी आहे. खालती हे आहे. ते पुढेपर्यंत आहे, पुढेपर्यंत इथं पुढं काहीतरी आहे. मोठीच्या मोठी तोफ ठेवलेली आहे इथं. हे बघा, ही तोफ खूप मोठी वाटते, चांगली वाटते. यांना सुरक्षेसाठी काहीतरी ठेवलं पाहिजे. तेव्हा तिथे ते फोटो काढतायत, ते खालतीच आहेत जरा अशी. तेव्हा तिथे आहेत. इथे तोफ आहे, चांगले वाटते, खूप भारी आहे. तर पुढचं तुम्हाला दाखवतो. हे काय काय माहिती नाही, चला बघूया. तुम्हाला माहिती असेल तर सांगा मला. इथे दोन मोठ्या तोफा आहेत, ही पण तोफ मोठी आहे. हे पण ह्यांना काहीतरी संरक्षण केलं पाहिजे सरकारने. ही बघ, ही मोठी तोफ एक, हे तोफा वरती असतील, हे असं ठेवलं आहेत खाली आता. ही पण ही मोठी तोफ आहे, एकदम भारी वाटते. आणि ही एक, ही पण गंजाला लागलेली आहे तोफ. बघा, हे बघा. चला पुढच्या बघू, पुढे बघू. तेव्हा तिकडे भाई ह्या किल्ल्यावर भरपूर तुम्हाला तोफा दिसतील. माझी मावशी आली आहे बघा. ही एक तोफ आहे मोठी, ह्याच्यावरती लोगो एक असला तरी, आणि तारीखही लिहिलेली आहे. हे बघा, पी लिहिलेलं आहे 17 का काहीतरी आहे, 11 20 नाही 11 20 काहीतरी आहे. आणि तोफेचा आपला बार आहे, वातीचा गोळा आहे निशाणे. आणि मोठीच्या मोठी तोफ आहे. ही पण खूप भारी आहे. हे इंग्रजांची असेल कदाचित. तिथं पुढे तो मंदिर आहे, तो पुढे जायचं आहे. चल ते वाट नाही तर ते काका होते. हे बघा, ही पण ही तोफ पण, हे पण पी लिहिलेलं दिसतोय. हे बघा, पी म्हणजे काय अर्थ माहिती नाही, पण 4 4 5 काहीतरी दिसतंय. ही पण इथे एक तोफ आहे.
हे काय चाललेले आहे? जुनी तटबंदी असेल, जुनी दगडं लावलेली दिसत आहेत. आणि इथून खाली डायरेक्ट खोलदरी, जो जो रस्त्याने आलो आपण त्यावाली. हे बघा, बघू शकता, हे बघा, जे जुनी तटबंदी दिसते, जुनं बांधकाम, जुनं एकदम. आता ते इकडचं नवीन बांधलं आहे, इकडं बांधलेलं दिसत नाही. ही जुनी तटबंदी. तो खाली रस्त्याने आपण आलो त्या दिसत आहे. आणि पुढे एक तोफ आहे, ते पुढचे बघू. एक तोफ मोठी आहे. तिकडे पुढे पाणी, ह्याच्यावरती पण मुकुट आहे, जे पण तारीख लिहिलेली आहे. हे बघा इथे, हे बघा, त्याला पुढे बघू. हे कसले भन्नाट हवा लागते, हे बघा, बघू शकता. तिथे पुढे जाऊन बघू. ते देवीचं मंदिर आहे, इथे एक तोफ आहे आणि तिकडे पाठी फिरण्यासारखं आहे, तिथे जाऊया. पहिल्या मंदिरात जाऊ आता पाया पडायला. हे तोफ बघूनच जाऊ. हिचं तोंड डायरेक्ट खालती आहे, हिच्यावरती ही मुकुट आहे. अर्थ काय काय माहिती आहे मुकुटाचा, बाहेरच्या ह्याच्यातले असतील या तोफा माहिती. तिथून वरती त्या तोफे दिसते एक, दोन तोफा दिसत आहेत त्या बुरुजावरती. आणि त्या वरती मंदिर आहे, त्या वरती बघूया. ते देवीचं मंदिर आहे, इथं पण तोफा आहेत. इथे किती ते 21 का 18 तोफा आहेत वरती किल्ल्यावरती पूर्ण. लवकर आला की पूर्ण किल्ला फिरायला भेटतो, म्हणून सकाळी लवकर या. आता एकची गाडी वाटतं काहीतरी वरतून खाली यायला किल्ल्याच्या पायथ्यापासून ST. हे स्तंभवरती झेंडा निशाणी आहे, इथं दीपस्तंभ आहे आणि बारक्या बारक्या तोफा आहेत परत इथे. त्याच्या तोफा आहेत इथं, इथं मूर्त्या आहेत. वरती कचऱ्यासाठी कचरापेटी ठेवलेली आहे. ही इथं ह्या तोफा, हे सर्व छोटी तोफ पण आहे, हे बघा, हे पाहू शकता. आणि हे मंदिर आहे देवीचं, मंदिर देवीचं बंद दिसतंय.
गाय भारी आहे.
हां,
हा डेंजर आहे बघ कुठं आली ती.
मंदिर आहे देवीचं.
हार तीन हे केलं.
हां, हे तुळस आहे, बघू शकता. इथे तलाव आहे खाली पाठी मंदिराच्या बाजूला.
हे पाण्याचा टाका एक, हां बघ पाण्याचा टाका आहे. तिथं वर खाली गुफा आहे एक, गुफेसारखं दिसतंय. टाका तिथं झरा असेल कदाचित. इथं ते हनुमानाचं नाही तर गणपतीचं मंदिर आहे वाटतं, मंदिर आहे गणपतीचं. आणि वरती तिथं अजून फिरण्यासारखं आहे वरती, तुला बघूया नजारा बघा. देवीच्या मंदिराच्या पाया पडू पहिल्या पायऱ्यांच्या. देवीचं मंदिर आहे. ते घंटा होतं श्री हे देवांच्या मूर्त्या आहेत, ढोल आहे. हे खूप गार गार भारी वाटतंय, गार आहे एकदम, मंदिर मस्त आहे. आणि महाराजांची मूर्ती इथे आणि देवीची मूर्ती आईची. वाजलेले आहेत बघा तुम्ही, 10 वाजायला आलेत. महाराजांची मूर्ती, महाराजांच्या पाया पडू. महाराजांचा फोटो आहे की हे खूप छान. लाईटी बंद आहेत, पुजारी नाही वाटतं इथं कोण, खाली गेले असतील, इथं पुजारी असतात इथे. हिची मस्त मूर्ती आहे, खूप भारी वाटते. आई झोलाई देवी, भैरी देवी आणि वाघजाई देवी, तीन देवी आहेत. हे बघा, पाहू शकता तुम्हाला फ्लॅश, हे बघा भारी वाटतंय. देवीच्या मूर्त्याही खूप आहेत, भारी वाटतंय. हे बघा झेंडे आहेत, हे पालखी असेल, पालखी आहे देवीची. आणि पाण्याच्या इकडे टाका दिसतंय, हे बघा इकडे एक टाका आहे, हे खोल दिसतं जरा. आणि तिकडं धान्याच्या कोटरसारखं दिसतं का जरा, वाड्यासारखं, वाडा टाईप आहे. तिकडे बघण्यासारखं खूप आहे, इकडे जाऊया आपण. इथं बुरुज आहे, तिथं बघून येऊया. थांब, बुरुजाच्या इथे बघू. इथून वाट वाटतं जायला, तिकडे खालती निघत असू इथून. हे बघा, ते चुन्याचा घाणा आहे, हा चुन्याचा घाणा आहे. हा बघा, पहिल्यातला चुन्याचा काळातला घाणा, त्यात खडी भरून रचना ते दगडाच असायचं पहिलं. हे चुन्याचा घाणा आहे, चुना बैलाच्या साहाय्याने खेचायचे हे असं गोल गोल. इथं हे जुना बुरुज आहे याबरोबर जायला वाट आहे बघा. हे नवीन बांधलं इकडे थोडंसं. हे कसलं तरी जोतं दिसतोय घराचा काहीतरी असले, मंदिर मंदिर असेल काहीतरी, तो वाड असेल नाही तर काहीतरी. हे इथं बुरुज आहे, तो बघा का तोफा ठेवलेल्या आहेत चार साईडला, चार होते इथले कुठे माहिती नाही, इथेही एक असेल.
इथे एक हे असलेले दगड पहिले खांब खांब टोवायला वापरायचे पहिले, वाळू नको लागाय म्हणून. सगळा गंजलेल्या अवस्थेत तोफ आहे. त्या तोंड या साईडला चार बाजूला चार तोंड असेल. एक तोफ इथं बाहेर लावून ठेवलेली. इथे एक आहे, इथून निघायला वाट आहे वाटतं. इथे भुयार आहे सगळं दिसतंय, दरवाजा असेल जायला. हे बघू. इथून वाट आहे दिसते तिकडे जायला त्या भुयाराच्या इथं. हे बुरुज आहे वरती बघा, ते वरचं बुरुज बघू. इथून वाट नाही जायला बघ. आपण इथे एक बुरुज आहे, इथूनही बघू शकता. हे नजरेत नजर ठेवायसाठी असेल. तिथे काय दिसतोय बुरुज बघा. इथे कसं जोता दिसतोय. हे घरांचे अवशेष आता राहिलेत बघा. इथं जे खोल आहे उभा आहे. चप्पल बुटं काढलेलीत मी. तिथे भारी दिसतंय. इथे एक तोफ दिसते पडलेली. इथे एक टोप आहे, तोफ आहे. बघू इथं पुढे काय. बघा इकडून पूर्ण तटबंदी त्या वाड्यापर्यंत आहे. तर वाडा तुम्हाला दिसतं माहिती नाही. हेच आहे पूर्ण मार्बलचं आहे. पाया पडत आहे पूर्ण एकदम गोल घुमट आहे.
हे माझा असा कर एक निशाण.
अय, कॅमेरा चांगला नाही बाहेर सांग.
हे बघा बघा इथनं मित्रांनो, धान्याचा कोठार आहे काय वाडा आहे काय माहिती नाही, पण हाय वाडा आहे.
ही धान्याची कोठार आहे ती समोर दिसत ती. वाडा तिथे बघा.
हे तोंड आहे कसलं राक्षसाचं, कसलं तोंड आहे का माहिती नाही. नाही तोंड आहे. इथं गणपतीची मूर्ती आहे, कोरीव काम केलेलं आहे. आणि इथं लाद्या मारल्यासारखं दिसतंय. सिमेंटचं का असतंय, सिमेंटचंच आहे, काय माहिती नाही. वाडा असेल का काय, भारी वाटतंय बघा. हे देवळ्या बिवळ्यात बघूया. चूल केलेली आहे.
रूम होते, रूम 1 2 3.
रूम आहेत, रूम मावळ्यांच्या राहायची सोय असेल नाही तरी गडावर असते तशी. गणपतीच्या मूर्त्या सगळ्या प्रत्येक ह्याला आहेत. आपल्या दरवाजा नसतात तशा. ते बघा तिकडे तट आहे. हे पाण्याची टाकी असेल इथे. हे बघा पाण्याची, मला माहिती आहे पाण्याची टाकी असणार. हे बघा पाण्याची टाकी आहे.
अरे पण असं खायचं असं इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव.
बघा किडा, टोलक्यासारखा किडा भेटला आहे.
हा किडा बघा कसा भेटला आम्हाला इथे.
गवतावर असा किडा.
म्हणजे दिसेल चालताना.
थांब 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 थांब. हा बघा दिसलाय. हा पुढे पूर्ण माळ आहे
फोटो वाटत असेल तर तुम्हाला आता चालेल तर बघा हो. चालते.
बघा.
फुक मार, फुक मार, चालेल. हा वरती हा.
यो यो यो, कसला वाटतो ना.
यो रुपाली, यो रुपाली, यो रुपाली.
ह्याच्यातला मी एवढा मोठा पकडलेला आहे, एवढा.
काय दिसतंय एकदम नजारा भाई, नजारा रॉक.
खोलदरी बघता बघा बघा, नजारा बघा, नजारा बघा,
बघा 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 बघा.
नजारा दिखाना पडेगा ना भाई.
बघण्यासारखा नजारा आहे. पुढं रस्ता दिसतोय तो आलेला.
इकडे इकडे कुठलं गाव आहे?
फुल बागे गेम प्ले चल रहा है भाई.
इकडे बघा ते गाव खालचे, आपले खालचे गाव आहेत, तळ्या बेळ्या मांडव्या साईडचे. तिकडं पुढं
पावसाळ्याचं भारी वाटेल.
पावसाळ्याचं गवतातून भारी वाटेल. ते बघा एक नंबर असेल किल्ल्यावर तेव्हा.
बघा गेम.
चप्पल नाही घेतली, पाय भाजायला लागलेत, ऊन वाढायला लागले बघा, डोक्यावर बघा ऊन आलंय. एका समाधी तिथे. आणि पुढे तट दरी आहे खोल, पुढे काय नाही. मंदिर होतं वाटतं पुढं महादेवाचं जुनं, आणि काय नाही पुढं दुसरं. इकडे पण असंच माल आहे पूर्ण, आणि पूर्ण किल्ल्याला पूर्ण असा मानेवरती असा सपाट जागा आहे. व्ह्यू एक नंबर आहे इकडचे, सगळं अक्का चक्का दिसतंय पूर्ण, आजूबाजूचे पूर्ण गावं दिसत आहेत, सगळं दिसतंय. हे बघा पूर्ण पियाच्या पाण्याची व्यवस्था इथं होती. पाणी प्यायला पण बॉटलीवर घेऊ शकता इथं. हे बघा पाणी साफ करून तुम्ही बाजूला सरकवून ते घेऊ शकता. शेवाळच आहे, मासे पण मोठे मोठे खूप दिसतात मध्ये. हे बघा, बघा जवळचा व्ह्यू दाखवतो. हे बघा पाणी भरतोय या. हे बघा जवळ ती गुफा बघा, तसं पाणी चांगलं आहे. हे बघा, चला वर जाऊ आता.
छत्रपती शिवाजी महाराज के जय! छत्रपती संभाजी महाराज के जय! जय भवानी! जय शिवाजी!
चला फिरून झालेलं आहे आपलं, आता गाड उतरतोय खालती. ते बघ सगळं त्या येतात येतात, डोक्या बेका बॅगा बिगा घेऊन येतात. फणस पण खाऊन झालेला आहे, आता जाऊ खाली. तेव्हा किती खुशी आहेत. चला आता येत आहे खाली, जाऊ थ्रू खाली गेल्यावर व्हिडिओ बघू.
मम्मीला घेऊन ये एक दिवस इकडे.
हां चला किल्ल्याच्या गेटशी दरवाजाशी आलो आहे, प्रवेशद्वाराशी. आता झाला आपला किल्ला बघून, आता हा व्हिडिओ इथं संपूया, बस झालं. चला आता भेटूया दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, दुसऱ्या किल्ल्याच्या व्हिडिओमध्ये. आता जाऊया खाली निमणीमध्ये, आणि आजीच्या माहेरी, आजी खाली थांबले, जाऊया खाली. हा किल्ला फिरून झालेला आहे, तुम्ही पण बघा एकदा भेट द्या किल्ल्याला, खूप भारी किल्ला आहे, मस्त किल्ला आहे. हा बघा हा गेट, आम्ही पण परत एकदा येऊ रिटर्न. किल्ला आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. सो.